तुम्ही सगळ्यांनी थंबनेल पाहिलंच असेल आणि थंबनेल पाहिल्यावरती तुमच्या लक्षात आलेलंच असेल की किती भयावह परिस्थिती सध्या बांगलादेशमध्ये आहे. शेख हसीना ह्या ज्या तिथल्या बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या, त्यांना देश सोडून जावं लागलेलं आहे. असं अराजक तिथे माजलेलं आहे. मुळामध्ये काय आहे माहिती आहे का? शेख हसीना ज्या आहेत त्यांची जी अवाम लीग आहे, साधारण नाईंटी सिक्सपासून तर त्या दोन हजार सहा का आठपासून सत्तेमध्ये आहेत हं, आणि त्या सलग पाच सात वेळेस तरी निवडून आलेल्या आहेत. त्यांनी आत्तापर्यंत बऱ्यापैकी ह्या सगळ्याबद्दल मवाळ धोरण केलेलं आहे, घेतलेलं होतं. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी आणि देशामध्ये गरिबी हटावसाठी खूप प्रयत्न केले. त्यासाठी त्यांनी औद्योगिक असं व्यवसायांना चालना दिली. त्यामुळेच भारता बांगलादेशमध्ये टेक्स्टाईल ह्याचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलं गेल्या वीस एक वर्षांमध्ये. तुम्ही जे कपडे बघत असाल तर हे बरे मोठे मोठे जे ब्रँड्स असतात, तर ह्याचं जे इंजिनिअरिंग आहे, ज्याचं विणकाम आहे, तर हे बांगलादेशमध्ये होत असतं. त्यामुळे त्या टेक्स्टाईल जे क्षेत्र आहे त्याला खूप बऱ्यापैकी त्यांनी चालना दिली. तर शेख हसीना यांचे वडील होते मुजीब मुजबूर रहमान. मुजबूर रहमान यांनी एकोणावीसशे एकाहत्तर साली पाकिस्तान आणि बांगलादेश हे एकत्र जोडलेले होते. याची पार्श्वभूमी आपल्याला आधी समजून घ्यावी लागेल. तर हे एकत्र जोडलेले होते. पाकिस्तानमध्ये जे हे होते, म्हणजे पाकिस्तानमध्ये जे लोक होते मुस्लिम संघटना ज्या आहेत, काय म्हणता येईल त्याला, ह्या मुस्लिम बाहुल्य असणाऱ्या ज्या संघटना आहेत I S S I S I सारख्या, तर ह्या ज्या आहेत ना, तर ह्या कडव्या धर्माच्या बाजूने अशा समर्थन करणाऱ्या होत्या. त्या उलट बांगलादेश म्हणजे त्या काळातला जो बांगला जो भाग होता, म्हणजे पाकिस्तानचा दुसरा पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान हा जो भाग होता, तर हा जो बांगलादेश होता ना, तर इथे गरिबी, अराजकता, कुठल्याच प्रकारची बेरोजगारी, कुठल्याच प्रकारची आर्थिक असं स्थैर्य नसलेली अशी सगळी जनता होती. आणि ही सगळी जनता जी होती ना, ही बंगाली बोलणारी अशी जनता होती. जरी ते मुस्लिम असले तरीही हे बंगाली बोलणारे सगळे लोक होते. त्यामुळे शेख मुजीबुर रहमान यांनी स्वातंत्र्य पुकारलं, म्हणजे यांनी लढा पुकारला, स्वातंत्र्य लढा पुकारला आणि त्याच्यामध्ये भारताने त्यांना साथ दिली. आणि अशा प्रकारे पाकिस्तानचे दोन शकलं झाले, एक म्हणजे पाकिस्तान आणि दुसरं म्हणजे बांगलादेश. मग बांगलादेशची निर्मिती हीच मुळात बंगला भाषा हे बोलणारे सगळे लोक आहेत आणि म्हणून बांगलादेशची निर्मिती झाली. आणि ह्यामध्ये सुद्धा हे सगळं जे होतं आहे, ह्या बांगलादेशचा जो सगळा उठाव आहे, तर हे आरक्षण दिलेले होते. ज्या लोकांनी स्वातंत्र्य लढ्या लढ्यामध्ये भाग घेतला तर त्यांच्या कुटुंबांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलेलं होतं आणि त्याच्याबद्दलचा हा उठाव होता. पण मुळामध्ये हा सगळा जो उठाव होता ना, तर हा त्यांनी शेख हसीना यांनी दोन हजार अठरा सालीच त्यांनी हे आरक्षण रद्द केलेलं होतं, पण नाल न्यायालयाने हा निर्णय पुढे चालू ठेवला आणि आता ह्याला इतकं हिंसक वळण मिळालं. ह्यामध्ये बरेच हा पद्धतशीरपणे केलेला कट होता, हा पद्धतशीरपणे केलेला एक उठाव होता. हे हिंदूंविरुद्धचं असं आंदोलन होतं, हिंदूंविरुद्धचा हा हिंसा हिंसाचार होता, हिंदूंविरुद्धचा हा नरसंहार सगळा चाललेला आहे. बरेचसे मंदिरं, बऱ्याच हिंदू जाळपोळ करण्यात आले, मंदिरं फोडण्यात आले. जर हा आरक्षणाविरुद्धचा जर बांगलादेशी विद्यार्थ्यांचा हा जर उठाव असेल तर ह्याच्यामध्ये हिंदूंचा काय संबंध? कारण शेख मुजीबुर रहमान यांचीसुद्धा हत्या झाली आणि जर त्या दिवशी शेख हसीना ह्या तिथून बाहेर पडल्या नसत्या तर त्यांचासुद्धा हत्येचा कट शिजत होता. ज्या पद्धतीने त्यांच्या आवासावरती, त्यांच्या निवासावरती हा हल्ला ठोठव झाला, त्यांचे अक्षरशः म्हणजे अंतर्वस्त्रसुद्धा मुलांनी लुटले. तर हे सगळं जे आहे ना, हे अतिशय किळसवाणं आणि घाणेरडा प्रकार होता. हे जे मुलं आहेत, हे जे विद्यार्थी आहेत, ह्यांना विद्यार्थी म्हणायचं का? मुळातच हे विद्यार्थ्यांच्या रूपामध्ये असलेले सगळे आंदोलक जे होते हे मुस्लिम लीगचे होते, हे सगळे अतिरेकी लोक होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांचं फक्त रुपडं पांघरलेलं होतं. ते विद्यार्थी बरेच जण नव्हते, त्यातले बरेच जण मुल्ला मौलवी अशा प्रकारचे लोक होते. आणि ह्यांच्या आया जर घरी बसून ह्यांच्या आया बहिणी बघत असतील हे सगळं, तर त्यांना काय वाटत असेल? ही किती वाईट आणि चीड येणारी अशी गोष्ट आहे की एका पंतप्रधानाच्या वरती तुम्ही ज्या पद्धतीने किळसवाणे हे सगळे त्यांच्या घरावरती हल्ला करता आहात आणि ज्या पद्धतीने सगळं लुटला लुटमार करता आहात, तर हे कुठल्या थराला चाललेलं आहे याचा अंदाज तुम्हाला येतोय का? की बांगलादेश सोडून आणि हे सगळे रोहिंगे मुसलमान हे हळूहळू भारताकडे येत आहेत आणि भारतामध्ये सुद्धा ही मुसलमानांची जी संख्या आहे ही खूप वाढते आहे. त्यातले किती जण खरंच इथले मूळ मुसलमान आहेत आणि किती जण हे असे घुसखोर आहेत हा सुद्धा एक विचार करण्याचा प्रश्न आहे. आणि म्हणूनच सी ए ए आणणं हे गरजेचं आहे, कारण हे जे याला सगळ्यांना जो विरोध होतो आहे याच्या मागे ज्या अराजकीय अशा शक्ती आहेत ज्यांना आपल्या देशांमध्ये देशामध्ये शांतता नांदू नाही असं वाटतं, तर हेच लोक हा सगळा खेळ खेळत आहेत. तर ह्यातले जे विद्यार्थी होते, ह्यांना विद्यार्थी म्हटलं गेलं पण प्रत्यक्षामध्ये हे अतिरेकी होते. यांनी वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये खोटे दाखले.
म्हणजे बांगलादेशमधल्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये खोटे दाखले दाखल करून आणि आम्ही विद्यार्थी आहोत असं भासवलं. यामध्ये कितीही वयाचे लोक होते की जे विद्यार्थी या कॅटेगरीत न बसणारे असे होते आणि मग अशा पद्धतीने तो पद्धतशीरपणे हा सगळा कट केला गेला. ह्याला सगळ्याला पाकिस्तानचा तर पाठिंबा आहेच, I S आयचा पाठिंबा आहे. कारण काय आहे की हा जीवाला धोका होता आणि बऱ्याच वर्षांपासून ज्या शेख हसीना इथल्या पंतप्रधान होत्या तर त्यांनी सगळं मवाळ धोरण घेतलेलं होतं. त्यांनी हिंदूंना बऱ्यापैकी पाठिंबा दिलेला होता आणि हे जे कडवे मुस्लिम लोक आहेत तर ह्यांना हा पाठिंबा सहन होत नव्हता आणि म्हणून त्यांची सत्ता डावलण्यात आली किंवा त्यांची सत्ता ही उलथवून टाकण्यात आली. मुळामध्ये त्यांनी हे आरक्षण जर आधीच बंद रद्द केलेलं होतं तर हा विद्यार्थ्यांनी केलेला ठरावच नव्हता, हे आरक्षणाचं कारणच नव्हतं. आणि मग जर आरक्षण जर त्याच्यावरनं जर विद्यार्थ्यांनी ठराव केलेला आहे तर ह्याच्यामध्ये हिंदू मंदिरांचा काय संबंध येत होता? हा खरंच खूपच वाईट आणि भयावह असा विचार आहे. ज्या पद्धतीने जाळपोळ आणि ज्या पद्धतीने हिंदूंवरचे अत्याचार तिथे वाढलेले आहेत आणि ज्या पद्धतीने बलात्कार होत आहेत हिंदू स्त्रियांवरती, तर ते पाहता खरंच हा कटकारस्थानाचा विषय आहे. हा हिंदूंवरती होणारा घाला आहे, हिंदूंवरती होणारा हे आक्रमण आहे, हे विद्यार्थ्यांचं आक्रमण नाही आहे, हे लक्षात घ्यायचं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी चाललेल्या असतात ना देशांमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये जे अराजक पसरवण्याचं काम चाललेलं असतं ना, तर त्याच्यामध्ये एक तर महत्त्वाचं म्हणजे असतं बँका, दुसरं असतं म्हणजे धनाढ्य जे उद्योगपती असतात ते, आणि तिसरं असतं म्हणजे डीप स्टेट. डीप स्टेट म्हणजे थोडक्यात जे ख्रिश्चन असे देश आहेत, त्यात अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि काय बरं न्यूझीलंड, हे असे चार पाच प्रकारचे जे डीप स्टेट आहेत की जे ज्यांचा नॅशनल अजेंडाच ख्रिश्चॅनिटी पसरवणं हा आहे. तर हे अशा ज्या देशविरोधी कारवाया असतात ना, तर ह्याला खतपाणी घालत असतात. म्हणजे अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेने सुरुवातीला मदत केली होती नाईन्टीन सेवन्टी सिक्स का सेवन्टी वन माझ्या लक्षात नाही, पण त्या काळामध्येच ओसामा बिन लादेनचा उदय झाला आणि अशाच वेळेला मग नंतर तो पाठिंबा काढून घेण्यात आला, कारण ओसामा बिन लादेन आणि ह्यांना जेव्हा अफगाणिस्तान आणि ह्या ह्याच्यामध्ये लक्षात आलं की अमेरिका आपला फायदा घेते आहे आणि मग तो सगळा जो नाईन इलेव्हनचा हल्ला घडला आणि मग अशा पद्धतीने पाकिस्तानमध्ये लपलेल्या ओसामा बिन लादेनला त्यांनी ठरवून आणि मारलं. तर ह्या सगळ्या देशांना जे आहे ना, विशेषतः ही जी बलाढ्य देश आहे, चीनचा विळखा वाढतो आहे सगळ्या बाजूने, भारताच्या बाजूने, तर ह्या सगळ्या देशांना भारतामध्ये जी नांदणारी शांतता आहे ती नको आहे आणि मग हे खतपाणी घालत असतात. मुळात भारतामधले सुद्धा जे काही पप्पूगिरी करणारे लोक असतात त्यांनासुद्धा देशामध्ये शांतता नको असते. आणि तेव्हा अशा वेळेला या सगळ्या लिबरल म्हणवल्या जाणाऱ्या लोकांचं तोंड हे गप्प बसलेलं असतं. अशा वेळेला हे ह्या लोक ह्या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करतात. जेव्हा हिंदूंवरती अत्याचार होत असतात तेव्हा हे लोक काहीच बोलत नाहीत. तर ह्या सगळ्या देशांना अफूसाठी अफगाणिस्तान हवा असतो, बांगलादेश हवा असतो, ह्यांना आपल्या देशामध्ये कचरा नको असतो म्हणून हे सगळे मॅन्युफॅक्चरिंगचे जे युनिट असतात, कारण सगळ्यात पोल्युशन ज्यामुळे होतं तर ती काय म्हणतात त्याला, ही फॅब्रिक इंडस्ट्री जी आहे तर ह्याच्यामुळे सगळ्यात जास्त पोल्युशन होत असतं. तर हे अशा बांगलादेशसारख्या गरीब देशांमध्ये ह्या हे सगळे युनिट्स हलवले जातात. कारण काय तर आपल्या देशामध्ये त्यातनं पाणी आणि कचरा सगळा होतो आणि तो कचरा नको असतो म्हणून. तर अफूसाठी किंवा ह्या ड्रग्ससाठी कचरा नको म्हणून पोल्युशनसाठी ह्यांना हे सगळे गरीब देश हवे असतात, भारतासारखे, बांगलादेशसारखे, पाकिस्तानसारखे किंवा अफगाणिस्तानसारखे. पण ह्यांना ह्याबद्दलची जबाबदारी घ्यायची नको असते. इथलं ह्यांना तेल हवं असतं, इथले मिळणारे खनिज हवे असतात, इथले मिळणाऱ्या खाणी ह्या लोकांना हव्या असतात, ह्या देशांना हव्या असतात. पण ह्या देशांमध्ये जी असुरक्षितता आहे तर ह्यांना कसं असतं ते बोक्यांची आणि माकडाची जी गोष्ट आहे ना, दोन बोके हे लोण्यासाठी भांडत असतात आणि अशा वेळेला माकड हे ते सगळं खाऊन जातं. तर अशा पद्धतीने हे सगळे जे बलाढ्य देश आहेत ना, विशेषतः अमेरिका, हे काम करत असतं. तर हा सगळा जो बांगलादेशच्या ज्या हसीना आहेत, शेख हसीना यांच्यावरती म्हणजे ह्यांच्या निवासस्थानावरती झालेला हल्ला जो आहे किंवा हा सगळा जो अराजक तिथे बांगलादेशमध्ये जे माजलेलं आहे, तर ह्याला हे सगळे देश हे खतपाणी घालत असतात. ह्याला हे सगळे जे कट्टर जे असतात ना, तर हा शांततेचा धर्मच नाही आहे मुळात. हे शांतता पसरवण्याच्या बाजूनेच नाही आहे, कारण ह्यांना फक्त कडवा हिंसाचार सगळीकडे हवा आहे. ह्यांना कुठलाही असा मजहब नाही आहे की जो तुम्हाला शांतपणे जगा असं सांगतो. फक्त हिंदू धर्म हाच शांततेचा संदेश देत असतो. म्हणूनच हिंदूंवरती हे अत्याचार होत असतात, कारण ते सगळं गोष्टी सहन करत असतात. तर हा सगळा जो विषय आहे ना, हा अतिशय गहन आहे आणि अतिशय त्रासदायक विषय आहे. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं ह्यावरती विचारमंथन होणं गरजेचं आहे, कारण आपल्या देशामध्ये आजही हे सगळे मुसलमान जे आहेत, रोहिंगे मुसलमान येऊन आणि अराजक पसरवता आहेत. आपल्या देशामध्ये या सगळ्या गोष्टींचा लोकांना त्रास होतो आहे. बांगलादेशमध्ये काय चाललेलं आहे ते लपून नाही आहे, बांगला पश्चिम बंगालमध्ये जे चाललेलं आहे ते लपून नाही आहे आणि वेगवेगळ्या छोट्या छोट्या गावांमध्ये जी संख्या वाढते आहे ती सुद्धा लपून नाही आहे. त्यामुळे या सगळ्यावरती विचार होणं गरजेचं आहे. तुम्ही याबद्दल सजग होणं, सतर्क होणं गरजेचं आहे असं मला वाटलं आणि म्हणून हा विषय मी आज निवडलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना असं वाटेल की ह्यावरती मिनल काय बोलते आहे, तर ह्यावरती सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे, शांतपणे विचार करणं गरजेचं आहे. कारण बाकीचे यूट्यूबर्स आहेत ना, ते शहामृगासारखे मातीमध्ये डोकं खुपसून बसलेले आहेत, पण मला यावरती बोलणं गरजेचं वाटलं आणि म्हणून मी हा विषय मांडलेला आहे. धन्यवाद. minal adwait. त्यामध्ये छोटीशी एक गोष्ट सांगायची राहिली की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा शेख हसीना ह्यांना आसरा द्यायची वेळ आली तेव्हा फक्त भारतच पुढे आला, तर अमेरिका यांनी पण आसरा नाकारला, त्यांना हे नाकारला, इंग्लंडने नाकारला, सगळ्या देशांनी त्यांना नाकारला. तर जेव्हा ह्या सगळ्याचा फायदा घ्यायचा असतो तेव्हा मात्र यांना हे देश हवे असतात, गरीब देश हवे असतात. पण अशा वेळेला जेव्हा ह्यांना मदत करायची असते तेव्हा त्यांना ते मदत करत नाही. तर ह्या गोष्टीकडे लक्ष जाणं गरजेचं आहे असं मला वाटलं, म्हणूनच हा व्हिडिओचा प्रपंच. धन्यवाद.